मी अनंत गुढे, अमरावती लोकसभा मतदारसंघातून मी सातत्यानं 3 वर्ष निवडून आलो, 3 वेळा. आणि त्यानंतर हा मतदारसंघ राखीव झाला म्हणून मी लढू शकलो नाही. आणि अनेक जण गेले इतर पक्षात, पण मी आजही माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वात मी आजही शिवसेनेमध्ये कायम आहे.
सर, काय वाटतंय आता परत काही लोक जे आहेत ते महायुतीमध्ये सुद्धा परत महायुतीचे काही जो नेते आहेत ते परत
हो, बरोबर आहे ना.
किंवा मनसे पक्ष परत येत आहे.
हे भाजपचा पायंडा आहे का त्यांच्यासोबत जे असतात त्यांना ते दाबण्याचा प्रयत्न करतात. आता याचा अनुभव भाजपसोबत जे आहे दोघं जण त्यांना याचा अनुभव येतो आहे आणि त्याच्यामुळे ज्यांना आता असं वाटते का आपलं अस्तित्व धोक्यात आहे ते पुन्हा उद्धव साहेबांकडे परत यायच्या तयारीत आहे.
स्थानिक स्वराज्य निवडणुकी संदर्भात जर बघायला गेलं तर तुमच्या ठिकाणी कशा पद्धतीने तयारी आहेत आणि काय वाटते त्या ठिकाणी?
मला आजही असं वाटते की विदर्भामध्ये आणि मराठवाड्यात शेतकऱ्यांचा प्रश्न खूप ज्वलंत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या या प्रश्नावर निवडणुका लावतील की नाही, आज सगळ्या वर्तमानपत्रामध्ये आहे का 6-7 तारखेला निवडणूक आयोग जाहीर करणार आहे, परंतु मला वाटत नाही की कदाचित जिल्हा परिषदमध्ये ते लावतील की नाही निवडणुका, नगरपालिकामध्ये लावतील की नाही, कारण याचा मोठा फटका त्या आमच्या विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये भेटल्याशिवाय राहणार नाही.
आज तुम्ही या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहात, काय वाटतं तुम्हाला?
हो, असं आहे की आता निवडणूक आयोगाला तर म्हटलंच आहे की आम्ही सगळ्या मतदार यादीची छाननी करतो आहे. हा राहुल गांधीपासून सर्वांनी जे काढला आहे मतचोरी, त्याचाच हा परिणाम आहे, त्याचाच हा परिणाम आहे. आणि लोक सगळं म्हणजे शरद पवार आणि त्यांच्या सगळ्या माणसांनी खुलेआमपणे दाखवलं कुठं कुठं मतदान आहे, कुठं कुठं बोगस झालं. लहानसं घर आहे ज्या ठिकाणी 2 माणसं राहू शकत नाही, त्या ठिकाणी 140 लोकांची नोंदणी झाली आहे. तर हे सगळं समोर आलेलं आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाला यामध्ये छाननी निश्चितपणे करावी लागणार आहे.
मी कांदिवलीवरून आलेलो आहे. मी मुंबई प्रदेशचा.
काय सांगणार आहोत आज तुम्ही ह्या मोर्चामध्ये सहभाग झालेला आहे?
हो हो का झालेलं आहे की हे वोट चोरी पुऱ्या देशात झालेली आहे आणि त्यांच्या हातात गल्लीपासून दिल्लीपर्यंत सरकार असल्यामुळे ते सर्व यंत्रणाचा, शासकीय यंत्रणाचा, शासकीय अधिकाऱ्यांचा वापर करून हे पुरं देशात तो माहोल वेगळा करून ठेवलेला आहे. हुकुमशाही चालू झालेली आहे. ही लोकशाही राहिलेलीच नाही. कितीही खरं बोला, त्यांनी खोटं बोलायचं, प्रशासनानं ऐकायचं आणि ते रेटून पुढे न्यायचं. हा उद्योग आता महाराष्ट्रात नाही, पुऱ्या देशात हाच उद्योग चाललेला आहे. म्हणून पुरा देश पेटून उठलेला आहे.
त्यांना वाटत असेल मीडिया मॅनेज केली की सर्व काय होतं, परंतु प्रत्येकाच्या घरात ही माहिती मिळालेली आहे की ह्या वोट चोरीमुळेच हे सर्व चाललेलं आहे. प्रशासकीय यंत्रणा हाताशी धरून प्रशासकीय यंत्रणांचा वापर करून हे सर्व मनमानी करत आहेत आणि ही हुकुमशाही आहे. शेतकऱ्याला न्याय नाही, गरीबाला न्याय नाही, सर्व नोकऱ्या इकडच्या तिकडं, नोकऱ्याचा पत्ता नाही. नोटबंदीमुळे करप्शन वाढणार होतं, तिकडे नोटबंदी केली ती 6-7 वर्ष पण टिकली नाही, नवीन नोटा छापून. आणि आता म्हणले की आमच्या हातात काहीच नाही. अरे सरकार तुमच्या हातात आहे आणि तुमच्या हातात काही नाही, सर्व तुमच्या हातात आहे. किती कर्ज काढायचं, किती पर व्यक्तीला महागाईत डुबवायचं आणि त्याच्यावरती आपले घर सांभाळायचे, बंगले बांधायचे आणि गरीबाला असंच बोंबलत ठेवायचं.
सर्व पक्ष एकत्र येऊन मोर्चामध्ये आले, काय वाटतं?
आम्हाला न्याय मिळेल. लोकशाही आहे तोपर्यंत आम्हाला आज नाही उद्या नाही परवा न्याय मिळेल, यासाठीच आम्ही एकत्र आलो. सर्व पक्ष एकत्र का आलोय की ह्याच्यासाठीच आलोय की आम्हाला न्याय मिळावा आणि लोकशाहीत न्याय मिळणार आम्हाला.
तुमचं नाव?
प्रकाश धोंडीबा चव्हाण.